इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस.
sindhudurg जिल्ह्यात सुरुवातीपासूनच चांगला पाऊस होत आहे. जिल्ह्यात आतापर्यंत सरासरी पंधराशे मिलीमीटर एवढा पाऊस पडला आहे. जिल्ह्यात दरवर्षी तीन हजार मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडत असतो. यंदा पावसाळ्याच्या पहिल्या दीड महिन्यातच दमदार पाऊस झाल्याचं पाहायला मिळतं आहे. मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील मध्यम प्रकल्प असलेलं देवघर व कोर्ले सातंडी धरण आणि लघु प्रकल्प असलेली शिवडाव, आंबोली, हातेरी, माडखोल, सनमटेम, हरकुळ, ओझरम, निळेली, पावशी, पुळास, लोरे, शिरवळ या तेरा धरणातून पाण्याचा विसर्ग होत आहे. जिल्ह्यातील सर्व तेरा छोटी धरणे शंभर टक्के भरली आहेत, तर देवघर व कोर्ले ही दोन्ही धरणे साठ टक्क्यांपेक्षा जास्त भरून गेली आहेत. जिल्ह्यात सरासरीच्या पन्नास टक्के पाऊस पडला असून समाधानकारक पाणीसाठ्याचा संचय झाला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.